परमार्थ तुमच्याकडून, तुम्ही लगे बी मेले तरी परमार्थ काही बंद पडत. आता चालू कीर्तनात दोन्ही पखवाजे मेले आणि कीर्तनकारही त्यांच्या सोबत मेला तरी काही राहणार आहे का महाराज? राहिलेलं kirtan आमचे किशोरबा पूर्ण करतील. हे सगळे कीर्तनकारच आहेत महाराज, गायक आहे म्हणजे कोणा वाचून काही राहत नाहीये. बरोबर लोक म्हणतात महाराज मी जर मेलो ना, बोलण्याची भाषाही पहा लोकांची किती वजनात असते. महाराज मी जर मेलो ना महाराज, असा समजा आमच्या पाचोडचा सप्ताहच बंद पडला, तू मर नाही एकदा मर, तू मरून पाय लोक तुझ्यापेक्षा चांगला सप्ताह करतात. म्हणून परमार्थामध्ये नावाची अपेक्षा करू नका. तुम्ही एवढे मंडळी इथं बसले, तुम्हाला हवा दिसती का जाणवती हो? हवा दिसती का जाणवती? थोडं आभाळाचं वातावरण आहे, थोडं बऱ्याचशा ठिकाणी दुपारी पाऊस झाला, त्याच्यामुळे हवा कशी थंडीगार आहे. ते दुपारच्या टायमाला गरम दमट ही हवा तुम्हाला जाणवती, दिसत नाहीये. हवा दिसत कोणालाच नाहीये, पण हवा हवेचं कार्य केल्याशिवाय राहत नाहीये. तसं परमार्थामध्ये मदत करत असताना, परमार्थामध्ये दान देत असताना, परमार्थामध्ये काही मदत करत असताना कीर्तनकाराने आपलं नाव घ्यावं ही अपेक्षा ठेवू नका. आयोजकाने तुमचं नाव घ्यावं ही तर मुळीच अपेक्षा ठेवू नका. मी या मताचा महाराज आहे, कीर्तनकाराने नाव घ्यावं एवढं चांगलं नका जगू गड्यांनो. तुमचं नाव जगाच्या मालकाने घेतलं पाहिजे, एवढं चांगलं कार्य तुम्ही केलं पाहिजे.
वा वा वा.
तुम्ही एवढी चांगली मदत केली पाहिजे <laughs> की लोकांनी नाही, देवानं म्हणलं पाहिजे, आमच्या आसरा मातेनं सुद्धा म्हणलं पाहिजे किती गोड सेवा करतोय. खरं सांगू का, परमार्थामध्ये नावाची अपेक्षा करू नका. आमच्या गजानन महाराजाचं संस्थान असेल, तिरुपती संस्थान असेल, शिर्डीचं संस्थान असेल, हजारो टन धान्याचं लोक ट्रक आणून टाकतात, पण ट्रक ड्रायव्हर सांगत सुद्धा नाही ट्रक कुठून आला. म्हणून खरं सांगू का तुम्हाला, इथं अपेक्षा करू नका, इथं या, कारण इथं आल्यानंतर तुमच्या जीवनाचा उद्धार आहे. kirtan चांग kirtan चांग होयंग रूप. इथं आल्यानंतर तुम्हाला चांगल्या विचाराची देवाणघेवाण होणार आहे. आतापर्यंत या वारकरी संप्रदायामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्याच कीर्तनकाराने तुम्हाला दारू पिण्याचं ज्ञान नाही दिलं गड्यांनो, तुम्हाला व्यभिचार करण्याचं नाही सांगितलं, तुम्हाला चोऱ्या करण्याचं नाही सांगितलं. आतापर्यंत मी असो, माझ्यापेक्षा छोटा कीर्तनकार असो का माझ्यापेक्षा ज्ञानी कीर्तनकार असो, त्यांनी तुम्हाला फक्त पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालायला सांगितली, जीवन चांगलं जगायचं सांगितलं. म्हणून तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरण भावे निघावया. इथं या. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरीही जाऊ नका. सध्या आचारसंहिता चालू आहे, बरोबर आहे का नाही? अजून तुमचं दुसऱ्या टप्प्यात आहे का तिसऱ्या टप्प्यात आहे तुमचं मतदान? कितव्या? म्हणजे माहीतच नाही का मतदान कितव्या टप्प्यात आहे? आता उमेदवारच डिक्लेअर नाही अजून, तर तुम्हाला काय कळणार आहे मतदान कधी? जाऊ द्या सोडून. लोकांनी तुम्हाला फुकट जरी धाब्यावर नेलं तर जाऊ नका. पाजणाऱ्यांनी जरी लाजा सोडल्या तरी पिणाऱ्यांनी लाजा फक्त ते 8 दिवस पाजतील, एवढं जरी कळलं तरी खूप झालं गड्यांनो तुम्हाला. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नका, एक. काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करू नका, दोन. आणि काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही, तीन. कोणाचं लग्न असेल, कोणाचं साखरपुडा असेल, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाची वास्तुशांती असेल, पत्रिका असेल, फोन असेल तरच जा. फुकटचं खायला भेटतं म्हणून कुठे जाऊ नका. आमंत्रण नसताना गेल्यावर काय फजिती होती. <laughs> दक्ष प्रजापतीची कथा तुम्ही भागवतामध्ये ऐकली असेल. दक्ष प्रजापतीने यज्ञ ठेवलाय, सर्व देवतांना आव्हान केले, स्वतःच्या जवळला म्हणजे भगवान शंकराला आमंत्रण नाहीये. कैलासामधून विमान जात असताना सती आई साहेबांनी आपल्या मालकाला सांगितलं, मालक, ओ मालक, माझ्या बापाने खूप मोठा सप्ताह ठेवलाय, हो चला ना. भगवान शंकर म्हणतात, अगं मी सुद्धा कीर्तन केसरी ग, एक तारीख तर मला पाहिजेत ना. नाही काल्याचं कीर्तन पण कमी कमी जवाई म्हणून जागराचं कीर्तन तर द्यायला पाहिजेत ना. साधं पत्रिकेवर नाव सुद्धा तुझ्या बापाने टाकलं नाही, उलट माझा अपमान व्हावा यासाठी सप्ताह केलाय तुझ्या बापाने. सती आई साहेब म्हणू लागल्या, हो कलसाचा कार्यक्रम आहे, सगळे लोक यायला लागले, चला ना. भगवान शंकर म्हणतात, बिना आमंत्रणाचं जाणं योग्य नाहीये. रडायला लागल्या सती आई साहेब, हात जोडले, ओ बाबा ऐका ना, आपल्या बापाच्या घरी जाण्यासाठी पोरीला आमंत्रणाची गरज लागत नाहीये. एवढं म्हणल्यानंतर भगवान शंकराला कळालं ही जात ऐकणार. <laughs> मला एवढंच सांगायचं तुम्हाला, भगवान शंकराची बायको जर भगवान शंकराचं ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी अपेक्षा करायची नाहीये. जा, आमंत्रण नसताना दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये गेले, सर्व देवतांना स्थान पाहिलं, स्वतःच्या मालकाला स्थान दिसलं नाही, राग आला, यज्ञकुंडामध्ये उडी मारली. म्हणून आमंत्रण नसताना कुठेही जायचं नाही. निळोबराने परत डोळे लावले, तुकाराम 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 तुकाराम. परत पांडुरंग परमात्मा केविल वाल्या तोंडाने म्हणतो, ओ निळोबरा, अहो 42 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केला, डोळे उघडा ना. पहिल्यांदा सांगितलं तुला बोलवलं कोणी, आणि दुसऱ्यांदा निळोबाराय सांगतात, निळा म्हणे आम्ही नवळ खोजी देवा, निळा म्हणे आम्ही नवळ खोजी देवा, तुकयाचा धावा करीत असे, तुकयाचा धावा.
निळा म्हणे
म्हणे आम्ही नवळ खोजी देवा, तुकयाचा धावा करीत, तुकयाचा धावा करीत.
तुकयाचा धावा करत असे. निळोबराय सांगतात, ए ए ए देवा जा, तुला ओळखत नाही. काय ताकद असेल माझं निळोबरायची? देशाच्या पंतप्रधानाने तुमच्या दारात यावं. कोणी यावं? देशाच्या पंतप्रधानाने दारात यावं. दारात दाब टाका, ए दार उघड. आणि तुम्ही दार उघडून त्याच्याकडे पाहायचं आणि म्हणायचं, कोण आहे रे भाऊ तू? मरल ना ते, फाशी घेईल ना. देशाचा पंतप्रधान आहे आणि आपण त्याला म्हणा कोण आहे? तसं जगाचा मालक आहे तो. करतो मा करतो अन्यथा करतो, जगाच्या मालकाची सत्ता आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हले, जो जगाते कळिता गतीर पडता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभू परिल स्थानम निधान बीज मव्यम. ही ज्याची सत्ता आहे तो जगाचा मालक निळोबरायच्या समोर असताना निळोबाराय म्हणतात, कोण आहे तू? ओळखत नाही मी तुला. येत किंचित माझ्या पांडुरंगाचा स्वाभिमान जागृत झाला. ओ ओ निळोबाराया, अहो कोणाला बोलताय तुम्ही? मी देव आहे हो. शेष महेश गणेश दिनेश सुरेश हु जाही निरंतर ध्याई. जे रात्रंदिवस माझं चिंतन करतात निळोबाराय, त्यांच्या स्वप्नात नाही हो. अर्धा तास झालंय तुमच्या समोर, काहीतरी बोललं पाहिजेत ना निळोबाराया. अजून सुद्धा काही मंडळी हिमालयामध्ये खाली मुंडकं वरपाय करून माझं भजन करतात निळोबाराया. तिथले कावळे ज्यावेळेस त्यांचं मांस खातात त्यावेळेस त्या कावळ्यांना ते साधू संत सांगतात, कागा सब तन खाईयो चुन चुन खाईयो मांस, दोन नयन छान दियो पिया मिलन की आस. ओ निळोबाराया, त्या साधू संतांचा मांस ज्यावेळेस ते कावळे खातात त्या कावळ्यांना ते साधू संत सांगतात, हे बाबांनो आमचा सर्व मांस खा, पण हे दोन डोळे खाऊ नका. अजून सुद्धा तो जगाचा मालक आमच्यावर कृपा करेल अशी अपेक्षा आमच्या अंतकरणामध्ये निळोबाराय. एवढं जे माझं चिंतन करतात त्यांच्या स्वप्नात नाही हो देवी न देवा. ओ ओ निळोबाराया, <laughs> चाले हे शरीर कोणाचे, वृक्षाचे पाने हाले ज्याची, किती जरी प्रमाण म्हणले तरी थोडे महाराज घ्या.
कोणाचे
तुझी सतेने वेदासी
वेदासी बोलले हो तुझिया वेदासी बोलले तुझिया सते वेदासी बोलले तुझिया वेदासी बोलले हरी सूर्यासी चालणे तुझिया सूर्यासी चालणे हरी तुझिया ऐसा समर्थ आया लागले ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी धनी सूर्यासी कारणे तुझ्या सूर्यासी कारणे तुझ्या तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. तुझी सकणे मेघासी बोलणे सूर्यासी कारणे तुझी बळे ओ सूर्यासी कारणे तुझी तुझी कोणाचे बोलणे सूर्यासी कारणे तुझी.